इंसानों को गुलाम बना के कई बादशाह बने, लेकिन गुलामों को इंसान बना के जो बादशाह बना उसका नाम डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर.
राव एकच राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी दलित वर्गाला समाजात समानता मिळवून देण्याबरोबरच त्यांनी समाज सुधारणेसाठीही अनेक कामे केली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन संघर्षांनी भरलेले होते, पण ते अवघ्या जगासाठी एक मूर्तिमंत उदाहरण बनले आहे, ज्यातून सर्वांनाच प्रेरणा मिळते. याच महामानवाला अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माजी नगरसेवक किरण भोईर यांनी देखील महामानवाला वंदन केला. बदलापूर पश्चिमेकडील रमेशवाडी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माजी नगरसेवक किरण भोईर यांनी व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून हार अर्पण करून तेथे नतमस्तक होऊन अभिवादन केले. यावेळी सर्व भीमसैनिकांना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देखील दिल्या. त्याचबरोबर बदलापुरातील गांधी टेकडी येथे पीपल्स वेलफेअर सोसायटी यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमामध्ये स्थानिक माजी नगरसेवक किरण भोईर यांचाही मोलाचा वाटा आहे. या कार्यक्रमाला देखील सर्व बदलापुरातील नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन किरण भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
लीडर ऑफ फ्रीडम, मागासलेल्यांचे मुक्तिदाते, विश्वगुरु, विश्वरत्न, भारतरत्न, अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ, तत्वज्ञ, थोर समाजसेवक, इतिहासकार, जेवढे विशेषण वापरू तेवढे कमीच आहेत. या भारत देशाला ज्यांनी संविधान दिलं, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त या पुतळ्याला, बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर बाबासाहेबांच्या पुतळ्या ठिकाणी नतमस्तक होऊन त्यांचे विचार हे मनामध्ये घेऊन आपण आत्मसात करून खरं तर ही ऊर्जा आम्हाला तिकडनं मिळते आणि त्या विचारांवर पुढे भविष्यात आपण काम करणार आहोत. असा महान नेता, महामानव ज्याची 133वी जयंती साजरी होते, मला वाटतं की या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या जयंतीनंतर दुसरा कोण असेल की यांची 133वी जयंती साजरी केली जाते, ते म्हणजे एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. खरं तर आज संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये त्यांच्या जयंती साजरी केली जाते. मग आमचं बदलापूर का मागे असेल? आमच्या बदलापूरमधील गांधीनगर या ठिकाणी पीपल्स वेलफेअर सोसायटी यांच्यातर्फे आज संध्याकाळी एक भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. आज सर्वच आमच्या इकडे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. सर्वांना विनंती देखील करतो की आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आणि भीमगीतांचा आपण आस्वाद घ्यावा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 143वी जयंती या बदलापूर शहरामध्ये इतक्या उत्साहात मोठ्या प्रमाणात होत आहे. सर्व बदलापूर हे निळमय झालेलं आहे. आज आमचे नगरसेवक किरणजी भोईर यांनीही आमच्या गांधीनगर ह्या परिसरात पीपल वेलफेअर सोसायटी इथे चांगलं सहकार्य मदत केलेली आहे. चांगलं म्हणजे पूर्ण कार्यक्रमचं नियोजन कसं चाललंय, काय चाललंय याचा पाठपुरावा आमच्याकडून नेहमी घेत राहतात. आम्हाला सहकार्य चांगल्या प्रमाणात करतायत आणि विशेष म्हणजे जातीने लक्ष देऊन त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतायत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.